नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो, तुम्हाला जर समोरची व्यक्ती इंग्रजी बोलत असेल तर समजते का? तर तुमच्यातले 90% म्हणतील हो, आम्हाला समजतं. मग तुम्हाला जर ती समोरची व्यक्ती बोलते समजते याचा अर्थ तुम्हाला इंग्रजी येतं का, किंवा तुम्हाला ती गोष्ट कशी समजते? तर याचं कारण आहे तुम्हाला इंग्रजीतले शब्द कळत असतात, त्या शब्दांना तुम्ही समजून घेता आणि त्याचा अर्थ लावायचा प्रयत्न करता. बट जेव्हा तुम्हाला काहीतरी बोलायचं असतं किंवा तुम्हाला काहीतरी लिहायचं असतं इंग्रजीमधून, त्यावेळी तुम्हाला लिहिता येत नाही, कारण तुम्हाला हेच कळत नाही की टेन्सेस कसे यूज केले पाहिजेत, प्रश्न कसा विचारला गेला पाहिजे, मोडल्स कसे वापरले गेले पाहिजेत, ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस हा प्रकार काय आहे ज्याच्यातून इंग्रजीमध्ये लिहिता येईल. सो आपली पुढची नवीन ऑनलाईन बॅच सुरू होते, इंग्लिश रायटिंग बॅच. आता बऱ्याच पालकांना असं वाटतं रायटिंग म्हणजे ज्याच्यामध्ये हँडरायटिंग वगैरे शिकवलं जाईल का, सुंदर हँडरायटिंग, तर असं काही नाही आहे. इंग्लिश रायटिंग बॅच म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला वाक्य बनवायला शिकवली जातील. Simply you can translate Marathi sentence in English. आता याच्यामध्ये बऱ्याच जणांना असा प्रॉब्लेम असतो की एक्झॅक्टली म्हणजे असं बऱ्याच जणांना वाटतं की इंग्लिश मिडियमच्या मुलांना सगळं येत असतं, बिलकुल नाही. Should, should be, should have, should been कसं वापरलं गेलं पाहिजे हे तुम्हाला इंग्लिश रायटिंग बॅचमधून कळलं जातं. म्हणजे फक्त मी शूडबद्दल नाही तर ओव्हरऑल तुम्ही सगळ्याच गोष्टी या बॅचमधून तुमच्या होतात, जेणेकरून तुम्ही वाचलेलं, तुम्ही जे पुस्तकातलं वाचताय, तुम्ही कुठलाही एखादा शब्द वाचताय तर त्याचं मिनिंग तुम्हाला कळेल आणि तुम्हाला जर स्वतःचं काही इंग्लिश लिहायचं असेल तर तुम्हाला ही बॅच महत्त्वाची आहे. ही batch starting on 1 September, पुढच्या 1 सप्टेंबरला ही बॅच सुरू होते. ॲडमिशन सुरू आहे, ग्रुप तयार झालेला आहे आणि मुलं ॲडमिशन घेत आहेत. सो तुमची एक सीट्स किंवा तुम्हाला जर या बॅचमध्ये जॉईन व्हायचं असेल तर जरूर हा व्हॉट्सॲप नंबर मी दिलेला आहे, याच्यावर व्हॉट्सॲप करा किंवा काही इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ह्या बॅचचं ड्युरेशन आहे 2 महिने, फीज 2200 आहे आणि टाईम संध्याकाळी 8:15चा आहे. सो ही बॅच जी पुढची सुरू होणार आहे, या बॅचमध्ये जनरली कोण ॲडमिशन घेऊ शकतं, तर या बॅचमध्ये शक्यतो फिफ्थ स्टँडर्ड किंवा फिफ्थ स्टँडर्डच्या वरच्या मुलांसाठी ही बॅच आहे, कारण फोर्थ स्टँडर्डच्या खालच्या मुलांसाठी मी सुट्टीमध्ये खास वेगळी स्वतंत्र बॅच घेतोच लहान मुलांसाठी. कारण काय होतं, जर थर्ड स्टँडर्ड किंवा सेकंड स्टँडर्डचा मुलगा या बॅचमध्ये आला तर त्याचं अंडरस्टँडिंग एवढं नसतं, किंवा ह्या बॅचमध्ये मी सगळ्या गोष्टी शिकवतो. बऱ्याच पालकांना असं वाटतं की याच्यामध्ये तुम्ही ग्रामर शिकवणार का, तर मला प्रश्न पडतो की ग्रामर काही वेगळं असतं का, म्हणजे ग्रामर म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस आलं, कंजक्शन्स आले, पार्ट ऑफ स्पीच आलं, नाऊन, प्रोनाऊन, ॲडवर्ब. सो या सगळ्या गोष्टी रायटिंगमध्ये होतच असतात.
त्यामुळे तुम्ही बऱ्याच पालकांना असं वाटतं की ग्रामर वेगळं आहे, ग्रामरचं काही वेगळी कन्सेप्ट आहे का, तर असं नाही आहे. भाषेची ओळख होते याच्यामध्ये. आणि I hope तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल या बॅचमध्ये तर या व्हॉट्सॲपवर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पुढच्या 1 सप्टेंबरला सुरू होणाऱ्या ऑनलाईन बॅचेसमध्ये आपण प्रवेश घेऊ शकता. धन्यवाद.